हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi_2_jawa. संध्याकाळचा स्वयंपाक आता मी इथं करायला लागलेली आहे. आज बनवायचा आहे वांग्याची भाजी. तर वांग्याची भाजी मी बनवायची आहे आणि भाकरी इथं करत बसलेली आहे. तर आज साधा सोप्पा मेनू आहे वांगे. त्या दिवशी पण बनवलेलं मी, पण आज मी काल मार्केटमध्ये गेले तर वांगी मला छान दिसली, एकदम मस्त अशी काटे वांगी होती. आणि माझे मिस्टर्स म्हटले वांगी घे, त्याच्यामुळं म्हटलं की ठीक आहे. तर त्यांना कधी भाजी आवडली नाही एखादी तर मग ते सारखं सारखं तीच घ्यायला सांगतात, म्हणून मग आज वांग्याची भाजी. तर मुलांसाठी समीक्षा वेदांत खातो पण समीक्षाला पिवळा भात वगैरे. तर आज चपाती आहे, तर दोन चपात्या दोन भाकरी बनवायच्यात, एक ज्वारीची, एक ज्वारी मोठी आणि छोटी, आणि दुसरी बाजरीची भाकरी असं बनवायचं आहे. तर लवकरात लवकर स्वयंपाक होतो माझा, एवढा काही वेळ लागत नाही, कारण थोडा स्वयंपाक बनवायचा असतो. संध्याकाळची जास्त भूक पण नाही लागत, त्याच्यामुळं मग पटकन स्वयंपाक होऊन जातो माझा. तर आता माझा स्वयंपाक करते आहे. आणि सांगू का, जेव्हापासून मी ना हा जॉब जॉईन केला आहे ना, तेव्हापासून माझ्या डोक्याला वैताग झाला आहे. वैताग कसा की म्हणजे घरचे तर घरचे पण प्रश्न विचारतात, पण आता जे नातेवाईक आहेत, जे लांबचे आहेत ते तरी पण ते पण प्रश्न विचारतात. तर तुम्हाला सांगते काय प्रश्न विचारतात. आणि हे जे ऐकून आहे ना मला खरंच असं दुःख वाटतं की अरे आपण एवढं म्हणजे इतके दिवस राहिलो आणि एवढा विश्वाससुद्धा नाही कमवू शकलो. विश्वास असतो पण ते लोकं मुद्दामून मुद्दामून काय काय बोलत असतात, त्याच्यामुळं मग कधी कधी म्हणजे असं इरिटेड होऊन जातं आणि दुःख वाटतं की अरे एवढं म्हणजे असा कसा विचार करू शकतात ही लोकं असं. तर आता तुम्हाला माहिती आहे मी जॉबला जाते आणि सकाळी लवकर उठते. तर ही गोष्ट आता सगळ्यांनाच माहीत झाली, आमच्या नातेवाईकांमध्ये सगळ्यांना माहीत झाली की मी जॉब करते वगैरे. आणि काही लोकं बोलतात हा बरं आहे, व्यवस्थित आहे, चांगलं आहे, असं तसं बोलतात की एकमेकांना साथ राहते, पैशाचं हे होते नाही का. तर त्याच्यामुळं काही जणं बोलतात की हा बरं आहे, चांगलं आहे. पण दुसरा काही लोकांना ते वाईट वाटतं की अरे कशाला जॉबला जायचं असं तसं, मग घरचं कोण करणार, घरचं कोण बघणार, आणि मग पोरांना कोण बघणार, किंवा मग अक्का आहेत माझ्याकडं, आत्ता सध्या अक्का माझ्याकडं आहेत, तर मग अक्काचं कोण करणार, हे ते सगळे सगळ्यांचे म्हणजे प्रश्न आहेत. म्हणजे काही जणांचे आहेत, काही जणं बोलून दाखवतात, काही जणं नाही बोलून दाखवत, काही जणं तोंडावर बोलतात, काही जणं मागं बोलतात. हे अशी लोकांची सवयच असते. तर मला हे कळलं, उडत उडत आलं. आणि हे मला आधी पण माहीत होतं, कारण आमच्या घरचे पण म्हणत होते की नाही का, आता मी नवीन नवीन जात होते तेव्हा आम्ही व्हिडिओ टाकला होता की घरच्यांना असं वाटतंय, म्हणजे आमच्या सासूबाईंना वगैरे, की शीतल जॉबला जाते मग ती करते का व्यवस्थित? कारण घरी असल्यामुळं आपण सगळ्या गोष्टी निवांत करायचो, निवांत करायची सवय असते, कारण जायचं आहे कुठं आपल्याला लवकर लवकर कामावरून, त्याच्यामुळं थोडंसं निवांत असायचं सगळं. पण आता मी जॉबला जाते त्याच्यामुळं आत्ता त्यांना विश्वास नाही बसत आहे की अरे ही एवढं लवकर कसं काय करते पटपट पटपट. आणि त्यांना विश्वास नाही बसत की हिचं खरंच लवकर होतं आहे का, सगळं स्वयंपाक करून जाते का, सगळं काम करून जाते का. आणि ते मग अक्कांना प्रश्न विचारतात की ती सगळं स्वयंपाक करून जाते का, काम करते का, आल्यानंतर करते का, किती वाजता करते, घरून किती वाजता निघते, सगळं करून जाते का व्यवस्थित, असं झाडून बिडून भांडे बिंडे का फक्त स्वयंपाक करून जाते, भांडे वगैरे तू घासते. तर अक्काला हे प्रश्न विचारतात. तर मला कुठंतरी वाईट वाटतं की मी अक्कांना का सांगू ना, आता माझा संसार आहे, माझं मला करायचं आहे, जॉब करणं नाही करणं ही माझी चॉईस होती आणि आता तो करते, माझ्या गरजेसाठी मी करते. आणि जर मी करत असेल तर मग मी माझं काम जे आहे ते मी अक्कांवरती का सोपवू, बरोबर? अक्कांवरती का मी हे करू की अक्का आहेत घरी तर आता त्या करतील, मी त्यांच्या जीवावर नाही सोडून जाऊ शकत. आता अक्का मध्यंतरी नव्हत्या तरी तर मी माझं मी करतच होते ना, मी त्यांना का सांगू? आणि म्हातारा माणूस आहे तर त्यांच्यावरती मी का हे करू, डिपेंड राहू की हे अक्का करते ना आल्यानंतर, म्हणजे मी आता कामाला गेल्यानंतर आल्यानंतर अक्का करते मी गेल्यानंतर, का करू मी असं? मला माहिती आहे म्हातारा माणूस आहे आणि मी कोणत्याही प्रकारची त्यांच्यावर जिम्मेदारी कधीच टाकत नाही आहे आणि मला आवडत पण नाही म्हाताऱ्या माणसांना टाकायचं. उलटं ते जरी करायला लागलं ना, झाडू वगैरे मारायला लागलं मी गेल्यानंतर, तरी मी आल्यानंतर म्हणत असते अक्का नका करत जाऊ, कारण मला ते कुठेतरी फील होतं म्हाताऱ्या माणसाने केल्यानंतर. आणि ना पहिली गोष्ट मी ना स्वयंपाक वगैरे सगळं आवरून नंतरच जाते. स्वयंपाक करते सकाळ सकाळ, सगळ्यांना डबे वगैरे, मुलांना डबे, अक्काला जेवण वगैरे ठेवून जाते. त्यानंतर भाज्या वगैरे गरम करून, कधी कधी मी चहा पण ठेवून जाते, दूध गरम करून ठेवते. मध्ये आधी आधी तर चहा पण करून ठेवून जायचे, पण नंतर नंतर अक्का लय लेट उठायला लागल्या आणि मग तोच चहा डबल डबल गरम करणं. मी 6 वाजता चहा करायचे आणि अक्का परत पार 10, 10:30, 11 वाजता चहा प्यायच्या, मग तोपर्यंत तो चहा कसा होईल? त्याच्यामुळं मग मी त्यांना म्हटलं की अक्का चहा मी कसा करू, मग त्याच म्हटल्या की नाही का एवढ्या वेळचा नको करून ठेवत जाऊ. मग माझे मिस्टर म्हटले की मी तिला चहा करून देत जाईन. मग माझे मिस्टर त्यांना चहा वगैरे करून द्यायचे आणि कधी कधी ते झाडूसुद्धा मारून जातात. मी जर मला कधी लेट झालं ना तर मी तर स्वयंपाक भांडे वगैरे सगळं करूनच जाते, पण कधी लेट झालं आणि ते उठायला म्हणजे आता झोपलेले असतात तर सकाळ सकाळ मग ते झाडू वगैरे मारणं, तर माझे मिस्टर झाडू मारतात, कचऱ्याचा डब्बा बाहेर ठेवतात, मी जर नाही ठेवला कधी तर कचऱ्याचा डब्बा बाहेर ठेवतात, एवढंच असतं. मी पाणीसुद्धा भरून जाते आणि अक्काला काहीच नाही, चहासुद्धा माझे मिस्टर बनवून देतात अक्काला. तर बाकीचे लोकं असे विचारतात की तुला ती काम सांगते का तुला, किंवा तुझा ती जाते म्हणल्यावर तुझ्यासाठी काय काम ठेवते का? तर त्या काल अक्का बोलत होते की नाही नाही माझ्यासाठी काहीच नाही काम ठेवत, ती स्वतःची स्वतः करते व्यवस्थित सगळं, सगळं करून जाते. आणि आल्यानंतर जे भांडे वगैरे का सॉरी कपडे वगैरे धुवायचे असतात ते मग ती संध्याकाळी धुते, कारण सकाळ सकाळी एवढे कपडे धुणं होत नाही आणि दुपारी आल्यानंतर थोडासा आराम वगैरे करते मी आणि संध्याकाळी कपडे धुत असते. खोटं वाटत असेल तर तुम्ही आता बघू शकता की माझं किचन आता किती साफ आहे ते. तर हे रोजच असतं. आज आज व्हिडिओ करायचा म्हणून मी दाखवत नाही, रोज मी हे सगळं करून जाते. आणि अक्का तरी बोलतात मला की अगं राहू दे, थोडंफार राहिलं म्हणून काय होतं आहे, मला ठेवत जा, मी करत जाईन, भांडे वगैरे घासत जाईन. तर मी म्हणते नाही अक्का, मी माझं काम आहे ते मी करून जाणार, मी तुमच्यावर नाही डिपेंड राहू शकत. आणि चहाचे वगैरे भांडे जे असतात तर त्यांना ते पण म्हणते की अक्का नको, चहाचे वगैरे भांडे ते मी घासेन, फक्त अक्का आणि वेदांचे भांडे असतात चहाचे, तर ते पण कधी कधी त्या मनाला वाटलं तर घासतात, नाही तर मी आल्यानंतर घासते. तर त्यांना मी सांगून ठेवते की तुम्ही करू नका, अजिबात करू नका, मी आल्यानंतर करेल. आणि एवढं सगळं असूनसुद्धा जरी लोकांना विश्वास नसेल बसत तर मी काय करू शकत नाही आता ह्याच्यात.